हाय, नमस्कार सगळ्यांना. तर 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 काळेवाडी फाट्याला काम आलेलं आहे. काळेवाडी फाटा म्हणजेच की पिंपळे सौदागर. तर जेवढ्या जेवढ्या रहाटणीच्या मावशी आहे, थेरगावच्या आहेत, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावर कॉल करा आणि सगळी कामाची माहिती हवी असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
हॅलो.
हा, बोला.
हां, वैष्णवी सर्व्हिसेस ना?
हो.
हां, पिंपळे सौदागरवरनं बोलते. माझी बेबी सिटिंग साठी रिक्वायरमेंट होती.
ठीक आहे, भेटेल ना मॅडम. किती तासाची?
मला 9 ते 7 हवी होती.
चालेल, भेटेल तशी.
कसं आहे तुमचे चार्जेस आणि सगळं तुमचं डिटेल्स?
10 तासाची हवी आहे ना तुम्हाला? बाळ किती महिन्याचे, वर्षाचे?
हां. एक सव्वा ते दीड, हां, दीड वर्षाचं आहे बाळ माझं.
त्याच्या रिलेटेड सगळी कामं करतात. बाळाची आंघोळ, मालिश, खाऊ पिऊ घालणं, सांभाळणं, गार्डनला घेऊन जाणं, सगळी कामं टोटल.
हं, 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 हं. आणि ना माझी ॲक्च्युली सर्जरी झाली आहे, तर मला थोडंसं बेड रेस्ट आहे एक महिना. तर मला ना माझ्याकडे स्वयंपाकाला पण बाई आहे, झाडू फरशीला पण आहे. म्हणजे अगदी वरवरची कामं असतात ना, प्लस ती करणारी, कारण बाळ माझं ना दुपारी 3-4 तास झोपतं.
हं, हं.
तर मग थोडं वरकाम करणारी प्लस बाळाला बघणारी असं मी शोधते.
हो, वरची कामं करणं भेटेल. म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, कपडे सुकवणं, बेड वगैरे आवरून ठेवणं, खेळणी वगैरे उचलून ठेवणं, तशी कामं करते.
हां. किंवा भांडी लावणं, कपडे मशीन.
भांडी घासलेली असेल तर लावून ठेवतील, कपडे मशीनला असेल तर सुकवतील.
हां, म्हणजे ते आता आहे ना सगळं तुमच्या ह्याच्यात. हां, असं पाहिजे मला.
हो, तशी तेवढी करतात. फक्त जी मेजर काम असते, झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, ते नाही करत.
कारण हां. नाही, त्याला माझ्याकडे बाईच आहे, स्वयंपाकाला बाई आहे. किंवा अगदीच बाई नाही आली तर दुसरं काम नसेल, मी त्यांनाही सांगितलं तर कधी भाजी निवडून, म्हणजे जी फ्लेक्झिबल पाहिजे असं. स्वयंपाकाला माझ्याकडे बाई आहे.
हो, म्हणजे वरची करतात कामं, तसं काही नाही.
हं. हां, हां. म्हणजे कधीच अगदी नाही का असं वेळ मारून नेणारी पाहिजे, कारण मला ना सर्जरी झाली तर एक महिना थोडी बेड रेस्ट सांगितली आहे.
हं, हं.
तर समजा नाही आली बाई तर स्वयंपाक तर मी दुसरं मॅनेज करू शकते, पण कधीतरी भाजी निवडून देईल. म्हणजे जर दुसरं काही काम नसेल तर दुपारच्या फ्री याच्यात असं. म्हणजे फ्लेक्सिबल असणारी पाहिजे.
हो मॅडम, पण जास्त नाही करणार. फ्लेक्सिबल असेल पण एवढं पण नाही करणार तुम्ही म्हणता स्वयंपाक कर किंवा भांडी घास.
स्वयंपाक नाही म्हणाले ना मी.
हा.
स्वयंपाकाला बाईच नाही, स्वयंपाकाला बाई आहे माझ्याकडे.
हो, मग वरची कामं करायला भेटेल ना, काही प्रॉब्लेम नाही.
मग त्याच्यामध्ये भाजी निवडणं कधीतरी असू शकतं ना, रोज तर नाही पण कधीतरी बाई नसेल, वेळ मारून नेणारी हवी इन शॉर्ट माझी, बस एवढंच मला म्हणायचं आहे.
हो हो, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
मेन कामाला माझ्याकडे बायका आहेत.
हो, चालेल चालेल, भेटेल तशी.
असं म्हणजे आधीच क्लिअर केलेलं बरं, परत आल्यावर असं नको ना की आम्ही हे नाही करत, आम्ही ते नाही करत.
नाही नाही, ते सांगतो आम्ही पण बाईला तसं.
हां, आणि बाळ झोपतं मध्ये 3-4 तास, त्याच्यात कसं असतं तुमचं म्हणजे काय?
मग तेच बाळ झोपल्यावरच वरची कामं करतात ते.
हां, तेच मग.
हां.
कारण खूप खूप असं पण असतं की नाही बाळ झोपतं मग आम्हाला पण 2-3 तास झोप पाहिजे, तर मग ते वेस्ट ऑफ मनी आहे ना.
नाही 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 नाही, आम्ही झोपून वगैरे नाही देत. ते कामं करतात मग जे राहिलेले असतात ते मग वरची कामं करतात बाळ झोपल्यावर.
हां, असं काही. हां हां आणि वरची कामं म्हणजे हार्डली माझी तुम्हाला सांगते 1 ते 1.5 तासाची पण नसतील वरची, की जी मी करायची, पण ती आता बाळामुळे मला होत नाही. मग त्यावेळेस बाळ झोपतं त्यावेळेस तुम्ही करू शकता किंवा अगदीच वाटलं नाही होते मला उभं राहून, तुम्ही बाळाला माझ्या इथे ठेवून करू शकता. अगदीच कधी वाटलं चहा ठेव बाई, माझ्याच्याने नाही होते उभं राहून, तू माझ्या जवळ बाळाला ठेव, मी बाळाला बघते, तू चहा ठेव, असं म्हणजे काय म्हणता ना, हां, असं समजून घेणारं पाहिजे असं.
हो, तेवढं तर भेटेलच, म्हणजे चाय वगैरे तेवढं तर कोणी. हां, बरोबर बरोबर.
हां, अगदीच असं प्रोफेशनल अगदी असं नको आहे.
हां हां हां.
तुमचे मला रिव्ह्यू चांगले दिसले म्हणून मी दुसरं कुठे, माझ्याकडे होती बाई पण मला काही तिचं एवढं आवडलं नाही आधी, म्हणून मी तुमच्या इथे कॉल केला असं.
ठीक आहे मॅडम, भेटेल तशी. मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करून घ्या.
आणि मला ना उद्यापासून हवी होती अर्जंट बेसिस.
चालेल, मग तुम्ही सांगा, रेट वगैरे बघून घ्या, ओके असेल तर मग सांगते तुम्हाला तसं.
हां, म्हणजे कसं त्या फोनवर बोलणं होतं की कसं असतं त्यांचं?
आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो तुमच्याकडे.
हां, म्हणजे आज घेऊन याल उद्यासाठी पाहिजे असेल तर ना.
हो.
आणि एक्सपिरियन्स असलेली पाहिजे बरं का, अशी पोरगीशी किंवा अगदीच असं नको.
नाही नाही, 30-35च्याच बाया असतात, एक्सपिरियन्सवालीच असते.
एक ते खाणं बनवता आलं पाहिजे, जिला बाळाचा एक्सपिरियन्स आहे, नोखी नको म्हणजे ते तुमच्याशी आधीच क्लिअर करून घेते.
हो, नाही नाही, भेटेल तशी.
ओके.
मी पाठवते तुम्हाला डिटेल्स, बघून घ्या तुम्ही.
हो हो हो, चालेल, मला डिटेल्स पाठवा.
ठीक आहे, हां, ओके. ओके.
चालेल.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. मॅडमला पिंपळे सौदागरमध्ये बाई हवी बाळ सांभाळण्यासाठी. 10 तास ड्युटी आहे, 9 ते 7. बाळ त्यांचं वर्षाचं सव्वा वर्षाचं आहे आणि तिला कसं वरची कामं पण करणारी पाहिजे, म्हणजेच की कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा मशीनमधून कपडे सुकवणं, भाजी वगैरे निवडून देणं, भांडी मांडणं, अशी जी वरची वरची कामं असतात ना त्यासाठी पण जी मेजर कामं असतात त्यासाठी नको आहे. झाडू पोछा भांडी स्वयंपाक त्यासाठी त्यांच्याकडे दुसरी बाई आहे. बाळ सांभाळण्यासाठी, बाळ झोपलं की मग वरची कामं करण्यासाठी अशी बाई हवी आहे. पिंपळे सौदागरमध्ये 9 ते 7 ड्युटी आहे, 10 तास काम आहे, 16,000 पगार आहे, दर रविवारी सुट्टी आहे. त्यांना अर्जंट पाहिजे, म्हणजेच की उद्यापासूनच पाहिजे. तर ज्या महिलांना गरज आहे कामाची त्यांनी मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईन आणि मॅडमशी बोलणं करून देईन. खरंच ज्या महिलांना कामाची गरज आहे त्यांनीच कॉल करा, टाईमपाससाठी कॉल करू नका. विनाकारण भरपूर लोक टाईमपास करण्यासाठी कॉल करतात, तर खरंच ज्यांना गरज आहे त्यांनीच कॉल करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. अशीच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिनधास्त कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.